नमस्कार मित्रांनो, आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही आता परत अ, किल्ल्याच्या कामाला सुरू करणार आहे. आणि काय झालं आहे की आमच्या खाली पार्किंगमध्ये कार्पेंटरचं काम चालू आहे, म्हणजे फर्निचर बनवायला आलेले आहेत. तर तिथं काय झालं आहे, पार्किंगमध्ये ते कटिंग करणार प्लाऊड वगैरे, आणि धूळ पण त्याची उडणार आहे. तर आता आम्ही काय करतो आहे की आम्ही मधोमध अ, इथं हे नेट आहे, हे बघा ग्रीन कलरचं, तर ते मधोमध आम्ही असं बा बांधायचा प्रयत्न करणार आहे की जेणेकरून तिकडे जास्त धूळ उडू नये. मग त्या ठिकाणी नेट न्यायला आलो आहे, तर बघतो त्यांनी कमीत कमी थोडंफार धूळ कमी उडेल, नाही तर काय होईल की आम्ही इकडे एक काम करतो आहे आणि त्याचं तिकडे काम चालू असल्यामुळे ती धूळ आमच्या तिकडे उडणार आहे आणि ते जरा डस्ट बसणार, खराब होईल. मग त्या ठिकाणी आता नेट बसवायला आलो घेऊन जायला, बघतो. तर चला बघ मग बघा व्हिडिओमध्ये. हे बघा मित्रांनो, इकडं आमचं कार्पेंटरचं काम चालू आहे. हे बघा कसा भुसा झाला आहे सगळीकडे. हे इकडे काम चालू आहे, यांचं कटिंग चालू आहे. आणि ह्या साईडला आमची काम चालू आहे. हे बघ आमचा पुरा पसारा झालेला आहे सगळीकडे, कारण अजून काही काम बाकी आहे. हे बघा कलर काम चालू आहे. आणि जे आपण काल जे बघितलं की आपण अर्धी साईड कटिंग केली होती वरची बुरुजांची, ती आता बघा इकडची पूर्ण कटिंग केलेली आहे आज. हे बघा, त्यामुळे एकदम असं व्यवस्थित मस्तपैकी डिझाईनमध्ये वाटतंय. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि thank you.